आम्ही सगळे कळसूबाई शिखरवर जाईन आणि वरती गेल्याच्या नंतर आम्हाला अशा काही गोष्टी बघायला भेटन, त्याच्यामुळे बघून आम्हाला डायरेक्ट टेन्शन आलं होतं भाऊ. आमच्या ना डोक्यात तसं काही प्लॅन नव्हता, म्हणजे तसा कधीच राहत नाही, पण आज आहे ना अचानक ठरलं होतं का आपल्याला कुठेतरी ना उंच ठिकाण जायचंय. आणि आता टाइमपास करायला मेट्रोवाले आहे ना त्यांच्या मेट्रोत इंग्लिश पेपर ठेवायला सुरुवात केली, तेच वाचित होतो. त्यात इंग्लिश पेपर तर काय मला वाचता नाही आला, म्हणलं थांबा हा पेपर आहे ना तिकडे घेऊन जाऊ, तिकडे पिटू मस्त शकायला तरी होईना आपल्याला. आता कळसूबाई शिखरवर जायचं होतं म्हणलं आपल्याला अकोल्यातूनच जायचं होतं आणि आम्हाला पण एवढं काही माहित नव्हतं, त्याच्यामुळे काय आम्ही पाशाला घेऊन जाणार होतो सोबत. आता आम्ही सात वाजता निघलो होतो, म्हणलं एक आठ नऊ वाजेपर्यंत जाऊ, पण कायचं काय भाऊ पार आम्हाला दहा वाजेपर्यंत चालावं लागलं. आणि हे पोरं लय दमान चालायचे राव, मी यांना म्हणायचं अरे स्फूर्ती पाहिजे अंगात, कसं रपारप गेलो पाहिजे राव वरती. आणि आम्हाला माहित होतं या भाऊनं काय चार पाच दिवस झाले तेव्हा जिम लावली, दिल्या सगळ्या बॅगी त्याच्या, म्हणलं लावली आणि जिम भाऊ वर घेऊन चल मग आमच्या बॅगी सगळ्या. आणि सगळे बसेलच होते. या भाऊना काय पाच मिनिटं बॅग घेतली होती, घेतलं लगेच बसून. म्हणलं काय रे, म्हणलं दमलो भाऊ आता मी. पोरं म्हणले लय ताण लागल्या, असंच कुठंतरी डोंगरा डांगरातून पाणी येत होतं, भरली बाटली आणि दिलं त्यांना प्यायला. मेट्रो मधून जो पेपर घेऊन आलो तो इथं आणून जाळला. मग लय थंडी वाजत होती, थोडी कमी झाली हो. वर चालू चालू पार आमची चांगली ना जिरली होती हो, ए, मोकार भूक लागली होती. म्हणलं आता काही करा लवकर, काही ना काही वाडा आमच्या समोर सगळं खावं लागन. पशाला म्हणलं पशा एका बाजूला तर पिठलं दिलंय ते ठीक आहे, दुसऱ्या बाजूला काय दिलंय रे भाऊ? पशा म्हणलं अरे ते दुसऱ्या श्रीखंड आहे. म्हणलं अरे बाबू मग तर भारी कार्यक्रम झाला, खावं लागत आहे आता ते बी. पोट भरून खाल्लं मस्तपैकी, आम्ही झोपून घेतलं आणि सकाळी उठलो बो लवकर. आणि तिथं जाऊन पाहतोय तो काय, अरे आमच्या आधीच मोकार पब्लिक आलेलं तिथं. आता तुम्हाला सांगू का, आम्हाला नाही खरं सांगू तर सनसेट आणि सनराईजच कळत नाही, ते सूर्य उगावला आणि मावळला एवढं कळत आहे भाऊ. आणि काय बघ एवढं सोळाशे मीटर वर गेलो आणि तो सूर्य एवढा लांब आमच्यापासून, म्हणलं थोडा जवळ असता तर अजून मजा आली असती थोडं पाहायला. आणि जोपर्यंत सूर्य वर येत नव्हता तोपर्यंत आपल्याला कोणी ओळखलं नाही, पण जेव्हा सूर्य वर आला ना आपलं तोंड जरा चमकायला लागलं ना, मग सगळ्यांनी ओळखायला लागले, सगळ्यांसोबत फोटो वगैरे काढले, तिथं दर्शन घेतले. मग काय खाली जायचं होतं आणि खाली जाताना आम्ही अजून मजा केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ना आताच फॉलो करून घ्या, नेक्स्ट पार्ट तुम्हाला लवकर टाकतो.